तर नवग्रहाच्या मंदिराच्या दर्शनानंतर आम्ही रुद्राक्षाचं झाड बघायला चाललोय. आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण असं म्हणतात, इथे जवळपासच शंकर महादेवांची सासरवाडी आहे.
याच्यानंतर ही बातमी महादेवांना समजली. महादेव स्वतः इथं आले, त्यांनी तांडव एक प्रकारे केलं आणि सतीचं जे शव होतं अर्ध भाजलेलं ते घेऊन त्यांनी विश्व भ्रमंतीला चालू केलं. आणि त्याच्यामधून आपल्याकडे किती शक्तिपीठं निर्माण झाली? बावन्न. बावन्न ही भारतात आहेत आणि चार शक्तिपीठं पाकिस्तानमध्ये आहेत.
Hello everyone, hi. So time waste न करता आम्ही सरळ मुद्द्यावरती येतो की केदारनाथला जातोय आणि आम्ही ऑलमोस्ट Delhi ला पोहोचलोय. काल सकाळी सहाला आम्ही पुणे सोडलं होतं, तर आत्ता अकरा वाजता आम्ही Delhi ला पोहोचतोय आणि Delhi वरून आता आम्ही कारने परत haridwar ला जाणार आहे. haridwar ला स्टे असणार आहे. So let's start the journey. किधर आहे दामिनी?
हा, इकडे. It was a nice journey. हा, it was nice train journey, बहुत अच्छी थी.
Yes. आणि आमच्या बॅगा बघा इतक्या मोठ्या मोठ्या आहेत आता. ये
यांची यांची होते का तिथे?
होय, पोचली?
Yes, Delhi, the first time in my life.
कुठे पोचली? Delhi Sarai. Yes, how was the journey?
Very nice, खूप छान होत.
Nice, you enjoyed it? Longest journey till now.
या, lot lot. हा, पण काही वाटलं नाही ऍक्च्युली, कारण कंपनी खूप छान होती.
हा ना. येस, सो आम्हाला कंपनी खूप छान भेटलेली, लोकही खूप छान होते आणि ए सी डब्बा वगैरे होता. सो कशी वाटली जर्नी तुला?
एकदम सुंदर, एकदम
छान ना?
काही वाटलंच नाही ना,
छान. काही वाटलंच नाही की आपण प्रवास केला.
हेक्टिक नाही आहे ना असं?
एवढा चोवीस तास प्रवास केला हे तर नाही वाटलं.
एवढं वाटलंच नाही.
तुम्हाला कशी वाटली जर्नी?
जर्नी?
खूप खूप छान होती, अगदी एन्जॉयबल, फुल्ली रॉक ऑन.
हां राईट, यादगार. Yes, let's start them. निघूयात आता हरिद्वारकडे. जस्ट नाव स्टेशनवरती उतरलोय आणि पाठीमागे वडाच्या झाडाची पूजा करतायत. तर सगळ्या महिला इथल्या नटून थटून आल्यात आणि पूजा करतायत.
आओ नई Delhi निजामुद्दीन.
स्टेशनवर पोहोचलोय आणि सगळे टॅक्सी टॅक्सीवाले, त्यात ऑटोवाले बघा, बघा असे ऑटो आहेत तिकडचे Delhi चे. हे वेगळंच काहीतरी मॉडेल आहे, असे पण आहेत नॉर्मल, बट आपण चाललोय टॅक्सी, आपली कार असणार आहे, तिकडे चाललोय. काय अपडेट आहे सर? गाड्या?
गाडी येते दोन मिनिटात. पार्किंगला उभे आपण आता.
ओके.
पार्किंगच्या बाहेर गाड्या उभ्या आहेत, आतमध्ये घेतात आता.
दिल्लीवरून आता आपण कॅब करून हरिद्वारसाठी निघतोय. तर सगळं सामान ठेवलं जातंय गाडीमध्ये आणि आमच्या मॅडमला खूप जास्त ऊन वाटतीये Delhi मध्ये. काय म्हणशील तू उन्हाबद्दल?
ऍक्च्युली आमच्या मुंबईचं ऊन खरंच परवडलंय Delhi च्या उन्हाच्या बाबतीत.
ए ये ये बहुत ही गलत बात आहे.
सिरियस.
मुंबईमध्ये सगळे चिकट चिकट वाटतंय, हे बरं आहे जरा.
मोरया मोरया. आणि फायनली आम्ही आता उतरलोय, एका ढाब्यावरती थांबलोय. पाठीमागे ॲम्बियन्स तर बाहेरून भारी आहे एकदम. सुखदेव ढाबा. बर्गर आला का? बर्गर. Yes yes yes.
गया गया बर्गर.
हा, तिला बर्गर पाहिजे आणि तिला बर्गर द्या अगोदर. तुला काय पाहिजे?
आपलं हेच जेवण, आपलं नॉर्मल जेवण.
जेवण पाहिजे ना पोट भरून.
येस.
हे असं असं सो स्वीट. <laughs> तर नव्वद किलोमीटर राहिले आणखीन haridwar. गॅस भरतो इथे सी एन जी. ॲक्च्युली इकडे ना महाराष्ट्रापेक्षा स्वस्त आहे, सत्तर ऐंशीमध्ये होऊन जात. आणि आम्ही घेतोय थंड काहीतरी. इथली शिकंजी ट्राय करतोय आता, तर बघूयात कशी आहे काय नाही.
दहा मिनिटात काय
ऐक
ते
How is it? कसं आहे? चांगलं आहे का?
सबसे ज्यादा संपत्ति रामदेव बाबा का
क्या क्या बोले आप? क्या है ये सभी हॉस्पिटल वगैरह, आश्रम हॉस्पिटल, ये पूरा
आश्रम वगैरह, ये यूनिवर्सिटी वगैरह इधर ही है। और ये इधर पूरा, ये पीछे इतना और पीछे तक है, बहुत ही है।
उनकी खुद की संपत्ति है और ट्रस्ट की है?
अपनी खुद की भाई।
अरे भाई ये देखो वेलनेस पतंजलि,
ये पूरा ये आगे रिसर्च वाला है।
ये पतंजलि रिसर्च, इधर भी है कुछ बहुत ज़्यादा।
हाँ, और ये जितना ही उधर है पीछे, अभी तो काम चल रहा है।
अभी चल रहा है काम।
ये जो पीछे रामदेव का ही दिख रहा है, आगे से दिखेगा
<laughs> वो पीछे वाला, ओके,
ये पतंजलि रिसर्च।
रिसर्च फाउंडेशन यहीं से बनाते हैं क्या सारे रिसर्च फॉर्मूला, प्रोडक्ट के फॉर्मूला?
हाँ, आगे यूनिवर्सिटी है पीछे। हाँ हाँ,
और यूनिवर्सिटी उनकी है पतंजलि। ओ भाई बड़ा फैला हुआ बिजनेस इनका।
ये पीछे तक दिख रहा है, इधर टंकी दिख रही है, ये सब रामदेव,
हाँ ओहो,
वो पीछे तक उधर भी। ये इधर आ गया, इतना ही इधर है, लंबाई इतना पीछे है।
ये वाला पूरा
ये यूनिवर्सिटी है,
पतंजलि योगपीठ haridwar.
ये यूनिवर्सिटी सामने।
Oh my God, university of Patanjali. अरे कसले हाय क्लास आहेत बिल्डिंग.
हम्म हम्म पीछे तक है,
दामिनी बघितले का?
बहुत बड़ा है। हम्म
हेडफोन घातले का तिने? ये आचार्य कुलम ये नाही का?
हम्म जो ऐसा कलर हो रहा है सब उनका ही है।
ओ हो हो
पेंट का हिसाब लगा ले करो।
<laughs>
अभी ये काम चल रहा है इस पे।
ये वाला भी सामने वाला.
हाँ,
My God,
चलो इधर।
finally. So आपण haridwar ला पोहोचलोय आणि आपल्याला रस्त्यावरून दिसतंय आता की इकडे लेफ्ट साईडला त्या डोंगरावरती मनसा देवीचं मंदिर आहे आणि इकडे आता गेलं त्या तिकडे डोंगरावरती दिसतंय एक व्हाईट कलरचं मंदिर. हां, ते चंडी देवीचं मंदिर आहे. काय झालं?
बसून बसून बोर झालंय.
बसून बसून बरोबर झालं. आता रात्री काय आराम करायचं का जायचं का आरतीला?
आरतीला जाऊ.
जायचं ना, ठीक आहे. सो पोचलो हॉटेलमध्ये. थोड्याच वेळात आम्हाला रूम अलॉट होतील आणि आम्ही जाऊयात रूममध्ये.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे आमचा दुसरा दिवस हरिद्वारमध्ये आणि आता आमचा मस्त नाश्ता झालाय आणि बाहेर पडतोय. तर आम्ही जातोय घाटावरती. आता ज्या लोकांची रजिस्ट्रेशन झाली नव्हती तर त्यांचं रजिस्ट्रेशन होणार आहे. आमचं आधी होऊन गेलं कारण आमचे <laughs> मिस्टर जरा स्मार्ट आहे.
त्यावेळी ॲक्च्युली साईट ऑन होती, त्याच्यानंतर ज्यावेळेस गर्दी वाढली ना तर त्यांनी ते टेम्पररी ऑफ केली होती.
<laughs>
इवन लोकल पासेस पण भेटत नव्हते, बट आता त्यांना होऊन जाईल होप सो.
या
तर ते करेपर्यंत आम्ही शॉपिंग करू, घाटावर जाऊयात, त्याच्यानंतर सगळेजण आम्ही गंगा स्नानसाठी चाललो आहे.
या चलो.
चलो. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, दामिनीच्या लग्नाला सहा महिने झाले काल ना?
दामिनीच्या लग्नाला, तुझ्या नाही.
ते तर माझं तुझ्यासोबत झालं ना.
We are in a dum dum.
Dumdum.
Yes.
So आम्ही आता एक्सप्लोअर करायला चालू केलंय. ॲक्च्युली रिझर्वेशनच्या तिकडे जाणार होतो, पण आमचे पासेस ऑलरेडी आहेत ना, त्याच्यामुळे म्हणलं तिथे जाऊन वेट कशाला करायचं. सो आम्ही म्हटलं की चला एखादा घाट बघूयात, त्याच्यानंतर मग तिकडे जाऊ हरकी पौडीला आणि मग गंगा स्नान. हा आहे अमरपूर घाट ॲक्च्युली,
असे भरपूर घाट आहे, भरपूर घाट आहे.
आणि असे भरपूर घाट आहेत, नदी बऱ्याच ठिकाणी डायव्हर्ट केलेली आहे. सो म्हणजे गर्दी डिस्ट्रीब्यूट होते आरामात तिकडे.
या
हरिद्वारमध्ये काही प्रॉब्लेम नाही, हॉटेलचा पण प्रॉब्लेम नाही, भरपूर आहेत. आणि हे बघा पाठीमागे मस्तपैकी शिवाची मूर्ती आहे वरती. आणि आपलीच <laughs>
काय काय आपण पोहोचलोय आता हर की पौडी घाटाला आणि भयंकर गर्दी आहे इथे, भयंकर गर्दी. इथे काही स्टॉल्स आहेत खाण्यापिण्याचे, काही शॉपिंगचे, आणि या बाटल्या आहेत प्लास्टिकच्या, जिथे ज्याने गंगाजल घेऊन जायचंय. सो वेगवेगळ्या टाईप्सचे आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, आणि खायचे पण दुकान आहेत भरपूर सगळे. सो चला जाऊया आता, आम्ही गंगा स्नान करणार आहे.
हर हर गंगे. सो आम्ही गंगा स्नान केलंय सगळ्यांनी आणि इतकं बेकार म्हणजे इतकं थंड पाणी आहे ना, खूप थंड, प्रचंड थंड पाणी आहे. तरी त्याच्यात आम्ही स्नान केलं, मस्त आशीर्वाद घेतला आहे गंगेचा आम्ही. आणि पाठीमागे इकडे दिसतंय ना मनसा देवीचं मंदिर आहे, दिसतंय का तुम्हाला? हां, तिकडे वरती जे दिसतंय ते मनसा देवीचं मंदिर आहे, तिथे आपण चाललोय आता. सो ट्रेक चालू केला आम्ही आणि सगळ्यांनी चालू केलंय, कारण की रोपवेला प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे सगळे आता पायऱ्याने चढत चाललोय. बऱ्याच जणांनी जड मनाने होकार भरलाय, <laughs> बट की सगळे करतील आता. आणि वरून आपण पूर्ण असा हरिद्वारचा व्ह्यू बघू आणि त्यातल्या त्यात म्हणजे गंगेचा पूर्ण जो व्ह्यू आहे ते आपल्याला पाहायला भेटेल, सोबतच मनसा देवीचं दर्शन. हे दामिनी, काय खाते?
आलू बुखार.
आलू बुखार. बुखार येणार नाही ना याच्याने? काय घेतलं किरण?
जय माता दी.
काय घेतलंय?
कमळ.
कमळ दाखव. हो, फ्रेश आहे.
सुंदर आहे.
अरे बापरे, किती आगाव पोर आहेत. इकडून रस्ता होता असा, तरी इथून चढतायत असे, म्हणजे शॉर्टकट मारून हे डायरेक्ट इथे निघतील अँड then continue करणार. थोडंसंच राहिलं आता. अँड फायनली आम्ही वर आलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही मंदिर बघू शकता. तर जास्त काय डिफिकल्ट वगैरे नाही आहे, रस्ता असा झिगझॅक आहे. तर कंटिन्यू चालत आला तर फार तर फार वीस मिनिट पंचवीस मिनिटात आपण वर येतो. जय माता दी, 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 जय माता दी.
तर दर्शन झालं आमचं. थोडक्यात टिप्स सांगायच्या झाल्या तर खाली कुठे थांबू नका रस्त्याला. ज्यावेळेस चढत असताना शूजसाठी वगैरे, प्रसाद घेण्यासाठी वगैरे तुम्हाला वर बऱ्यापैकी काही भेटून जाईल. शूज स्टँड आहे वरती विदाऊट एनी कॉस्ट, तर तिथे थांबू शकता. कोणीही मध्ये स्कॅमर भेटेल तुम्हाला दर्शनासाठी, व्ही आय पी पाससाठी वगैरे अडीचशे पाचशे जे काही मागतील ते. खाली रोपवेजवळ पण खूप पैसे मागतात, त्यांच्याकडे थांबू नका. अगदी मंदिराच्या साईडला व्ही आय पी पासचं त्यांचं ऑफिस आहे, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. लेके जाते खुल्ला छुटना
चढ़ाने बांटने के लिए भैया मंदिर में.
कहाँ पे? मंदिर में, तो दान पेटी में डालने के लिए. तो इतना रखा है आपने छुट्टा? अरे बाप, ये पूरा भारत से जमा करके लाया हुआ है. <laughs> अरे किती चिल्लर पैसे गोळा केले त्यांनी. आणि असे जवळपास चार पाच लोकांना बघितलं मी. म्हणजे हे लोक तिकडून खालून घेऊन येतात, म्हणजे बरेच जे मागतात वगैरे, आणि ते एक रुपयाचं दोन रुपयाला विकतात. <laughs> दामिनी, तुला अशी ही शॉपिंग स्ट्रीट बघून असं कंट्रोल होत नसेल ना?
हा ना, आणि मुळात ना स्वस्त आहे, इतकं महाग नाही आहे. सो मस्त वाटतंय.
बट आम्ही इथे शॉपिंग करत नाही आहे, कारण आज शॉपिंग केलो तर ते पुढचे आम्हाला आठ नऊ दिवस सोबत कॅरी करायला लागेल सगळं सामान, त्याच्यामुळे आम्ही आज नाही करत आहे.
हा,
सो रिटर्न जर्नीच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही ऋषिकेशला येऊ त्यावेळेस आम्ही शॉपिंग करणार आहेत.
आमचं जेवण झालं, म्हणजे आम्ही इथलं स्पेशल हिंदी सायडर जे कुलचे असतात वगैरे ते ट्राय केले. सो आम्ही जेवण केलं आणि आता आम्ही चाललोय नवरत्न ग्रह नाही नवग्रह मंदिराला. नवग्रह मंदिर आहे ना?
येस. तर नवग्रहाच्या मंदिराच्या दर्शनानंतर आम्ही रुद्राक्षाचं झाड बघायला चाललोय. तर नवग्रह मंदिराच्या बाजूला हा भला मोठा टॉवर आहे, नाव लक्ष्मी टॉवर आहे. तर ह्या टॉवरच्या बाजूलाच आपल्याला एक झाड दिसतं. तर इथे सांगणार ज्यांनी माहिती सांगितली त्यांनी सांगितलं की ते त्रिमुखी रुद्राक्षाचं झाड आहे. मी रुद्राक्षाचं झाड पहिल्यांदा पाहतोय, तर हेच ते झाड आहे. हे बघा, हा टॉवर आणि हे रुद्राक्षाचं झाड, हे पूर्ण असं. तर हे तीनमुखी रुद्राक्षाचं झाड आहे. मुख्यतः रुद्राक्ष हे एक ते चौदा प्रकारचे असतात, त्यापैकी तीनमुखी.
तर तुम्हाला समजलं असेल, आता आपण आलोय दक्ष मंदिराकडे. हरिद्वारमधील अति एक आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण असं म्हणतात. इथे जवळपासच शंकर महादेवांची सासरवाडी आहे.
एक दिवस काय झालं की दक्ष राजा होता, त्याने मोठ्या यज्ञाची निर्मिती केली आणि निर्मिती केली असताना त्या ठिकाणी सर्व देवतांना आमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी बोलवलं नाही महादेवांना. आता स्वतःच्या वडिलांनी मोठ्या यज्ञाची स्थापना केली आणि त्या ठिकाणचा मान माझ्या नवऱ्याला किंवा साक्षात महादेवांना भेटणार नाही ह्या मनात संकोच ठेवून सती इथं आली की माझ्याच वडिलांचं काही संकोच नको राहायला म्हणून ती इथं आली. आणि ती येऊन कोणत्या ठिकाणी बसली तर ती उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्ये जाऊन बसली. कधीही शिवलिंगाचे दर्शन घेताना आपली दि- <coughs> आपली दिशा ती असावी. जसं की इथून पाहिलं तर केदारनाथचं स्थान कुठे आहे? उत्तर आणि पूर्वेच्या मध्ये.
मध्ये.
त्याच्यामुळं कधीही दर्शन घ्यायचं तर ते त्या दिशेला दर्शन घ्यायचं. तर आपण ज्यावेळेस शिवलिंगाचं दर्शन घेतो त्या ठिकाणी आपण फक्त शिवाचं दर्शन घेत नाही, विश्वनिर्मितीचं दर्शन घेतो. त्याच्यामध्ये स्त्री आणि पा स्त्री आणि पुरुषाचं दर्शन घेतो. ज्याच्यामध्ये वरचा शाळुंगा असतो तो पुरुषाचा म्हणजे शिवाचा असतो आणि जो खालचा पाट असतो ती पार्वतीचा मानला जातो किंवा सतीचा मानला जातो. सतीचाच हा नंतरचा अवतार पार्वती आहे. महादेवांनी खूप तपश्चर्या केली किंवा खूप काय म्हणतात ना भस्म धारण केलं किंवा खूप तप केलं, त्याच्यानंतर पुनर्निर्मिती होऊन पार्वतीच्या रूपाने त्यांना दुसरी पत्नी ही सतीच मिळाली. तर ज्यावेळी आपण दर्शन घेतो त्यावेळेस शाळुंग्याला कधीही भस्म लावायचा आणि खालचा पाट असतो जे सपाट असतो त्यालाही कधी कधी कधीही हळदी आणि कुंकू लावायचं. त्यावेळेस आपण तुम्ही त्या विश्वनिर्मितीचं एक प्रकारे आपल्या पूर्वजांचा आपण ते स्मरण करत असतो, पाया पडत असतो. या ठिकाणी झालेला अपमान बघून सतीने त्या अग्निकुंडात आपली स्वतःची आहुती दिली. सतीने सती गेली म्हणून ही सती प्रथा आपल्याकडे आली. आपल्याकडे असते सती प्रथा, पती मेल्याच्या नंतर स्वतःचं दहन करणं, स्वतःचं दहन करणं म्हणजे सती प्रथा.
हम्म. पूर्वीच आहे. हम्म.
ही नंतरने आपल्याकडे आलेली प्रथा आहे. कधी? बाराव्या शतकानंतरनी, ज्यावेळेस आपल्यावरती म्लेंचांचं आक्रमण झालं त्याच्यानंतर ही प्रथा आली. पूर्वी इतिहासामध्ये किंवा पुराणामध्ये कुठेही सतीचा उल्लेख नाही, म्हणजे सती जाण्याचा, सती देवतेचा उल्लेख आहे, सती जाण्याचा उल्लेख नाही आहे. तशी ही सती देवता. याच्यानंतर ही बातमी महादेवांना समजली. महादेव स्वतः इथं आले, त्यांनी तांडव एक प्रकारे केलं आणि सतीचं जे शव होतं अर्ध भाजलेलं ते घेऊन त्यांनी विश्व भ्रमंतीला चालू केलं. आणि त्याच्यामधून आपल्याकडे किती शक्तिपीठं निर्माण झाली? बावन्न. बावन्न ही भारतात आहेत आणि चार शक्तिपीठं पाकिस्तानमध्ये आहेत. ज्याच्यामधलं गड हिंगलाज, गड हिंगलाज असं सर्वात महत्त्वाचं शक्तिपीठ आजही पाकिस्तानमध्ये आहे.
फिफ्टी एट का किती म्हणत होती.
हा भाग पूर्ण हिंदुस्थानाचा आहे, पूर्ण ही देवभूमी आहे. त्याच्यामधली काही शक्तिपीठं आपल्याकडं महाराष्ट्रात सुद्धा आहेत. ज्या ज्या ठिकाणी सतीचे अवशेष पडले, हात पडले, डोळे पडले, नाक पडलं, बाकीच्या गोष्टी पडल्या, असे सर्व अवयवांचे शक्तिपीठं निर्माण झाली आणि त्याचं पूजन आपण देवता म्हणून, देवी म्हणून त्याचं करत असतो. आपण जसं शिवाला पूजतो तसं स्त्रीलाही पूजलं पाहिजे. आपल्याकडं कधीही एका व्यक्तीचं पूजन होत नाही, दोघांचं पूजन होतं. जसं की शिव आणि पार्वती, विष्णू आणि लक्ष्मी आणि ब्रह्मा आणि सरस्वती, गणपती आणि रिद्धिसिद्धी, रिद्धिसिद्धीचीही पूजा केली जाते.
चालेल. लक्ष्मी.
तसं प्रत्येक देवतांबरोबर ते स्त्रीचं पूजन केलं पाहिजे हे हिंदू धर्माने सांगून दिले. स्त्री ही पुरुषाच्या बरोबर आहे. शिवाचं एक रूप म्हणजे अर्धनारी नटेश्वर म्हणतो, ज्याच्यामध्ये तो अर्धा स्त्री आणि अर्धा पुरुष आहे. म्हणजे एक आपलं हे निर्मितीचं प्रतीक हे भासवण्यासाठी अर्धनारी नटेश्वराचं ते रूप त्यांनी धारण केलेले आहे. असंच हे haridwar, ह्या हरिद्वारमध्ये आपण जर विचार केला तर ह्याच ठिकाणी ते घडलं असं नाही, हे नंतरच्या काळात बनवली गेलेली मंदिर आहेत, पण ह्या परिसरात घडलं हे असं आपण म्हणू शकतो, कारण haridwar ही दक्ष राजाची राजधानी होती.
तर आम्ही आता आहे गंगा घाटावरती आणि अत्यंत गर्दी आहे. <laughs>
फायनली फायनली दिवसभराच्या पूर्ण भटकंतीनंतर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही गंगा घाटावर, हर की पौडीलाच आहे गंगा घाट, तिथे आरती होते रस रोज सूर्यास्ताला आणि सूर्योदयाला. तर सूर्यास्ताची जी आरती आहे ती अटेंड करायला आपण आलोय.
तर मंडळी, कसा वाटला आजचा दिवस? आजचा दिवस परिपूर्ण होता ॲक्च्युली. म्हणजे नॉर्थ साईडला आमची जी येण्याची इच्छा होती पर्सनली माझी, कारण आपल्या बऱ्याच ट्रेक्स इकडे ट्रिप्स असतात बऱ्याचपैकी. So I didn't have that much idea, the the practical knowledge. So इकडे येऊन मी बऱ्याच काही गोष्टी शिकलो आहे आणि तुम्हाला होपसो की तुम्हालाही बऱ्याच गोष्टी आज समजल्या असतील. सो हा प्रवास इथेच थांबवू आपण आणि इथून पुढचा प्रवास जो असेल तो आपला असेल I think Sonprayag वगैरे करत आपण गुप्तकाशीला जाणार आहेत. सो तो असेल नेक्स्ट पार्टमध्ये. तर हा पार्ट कसा वाटला काय नाही हे सांगायला तुम्ही विसरू नका. So if you are new then please subscribe. तुम्हाला आवडलंच, काही फीडबॅक वगैरे असतील, anything you can write down in the comment section. So thank you for watching.